या ठिकाणी आपण पाहत आहोत निर्मळ एंटरप्राइजेस या ठिकाणी या सर्व सेवा केंद्र हे आहे. आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ असा हा परिसर आणि या रेल्वे स्टेशनच्या या ठिकाणी हा आपण परिसर पाहतो. आपण आता गाठ घेत आहोत, त्यांचे भेट घेत आहोत आणि संपूर्ण लाईव्ह आपण पाहत आहोत या ठिकाणी काय काय आहे ते. नमस्कार. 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 आपलं गाव कोणतं?
आदर्श गाव निढळ.
निढळवरून आलेलं आहे तुम्ही?
येस.
बर बर बर. आणि इथे काय तुम्ही सेवा देता?
आपल्या सगळ्या सेवा, सरकारी सेवा सगळ्या देतो.
सरकारी सेवा सगळ्या तुम्ही देत असता?
हो हो हो.
बर बर. आणि गावाविषयी थोडी माहिती सांगा की आपल्या.
गावाचं काय, आदर्श गाव निढळ. गुगलला फक्त निढळ नाव टाकलं तरी सगळं आपलं गावाचं जे काय आहे ते सगळं दिसतंय.
दिसतंय म्हणजे.
2000 साली ग्राम स्वच्छता अभियानात पहिलं आलेलं गाव. तंटामुक्तीत पहिलं आलेलं गाव.
बर बर.
सुजलाम सुफलाम असं गाव.
या पुण्यासारख्या ठिकाणी आपण सपत्नीक हा व्यवसाय सुरू केला आहे नोकरी न करता, तर आपल्याकडे काय काय सोयी केल्या जातात मॅडम?
सर्वच केलं जातं. सर्व सेवा केंद्र आहे. पॅन कार्ड, शॉप ॲक्ट, उद्योग आधार, रेंट ॲग्रीमेंट.
म्हणजे आता जे लाडकी बहीण आली त्याचं पण तुमच्याकडं हे असतंय का?
हो.
लाडकी बहिणीचं पण असतंय?
हा.
म्हणजे मी आवाहन करेन की आपल्या निढळ परिसर किंवा आपल्या आसपासचे जे लोक आहेत की त्यांनी या ठिकाणी निश्चितपणे यावं आणि ह्या कॉमन सर्व्हिस सेंटरच्या याचा लाभ घ्यावा. साहेब, आपण काय पॅन कार्ड आणलेत का?
हो हो.
जरा बघू. वा वा, छान छान छान. कसं काय अनुभव इथला, कसं काय तुम्हाला?
खूप छान सर्व्हिस आहे यांची.
छान सर्व्हिस आहे ना?
मी नेहमी येतो यांच्या ऑफिसवरती. खूप छान आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे. या परिसरातील हे नावाजलेलं सेवा केंद्र आहे. त्यामुळे इथं प्रत्येक प्रत्येक प्रकारची माणसं येत असतात आणि त्यांना हे चांगल्या प्रकारे समजून मार्गदर्शन करतात.
तर याचा स्वभाव कसा आहे हो?
एकदम रॉयल स्वभाव आहे. दोघं पण एकदम हसत खेळत असतात. त्यामुळं एकदा कस्टमर आला की परत इथं येणारच याची खात्री आम्हाला आहे.
येणार. आणि सेवा कशी देतात?
एकदम चांगली सेवा आहे. जरी काय आपला प्रॉब्लेम आला तर ते समजून सांगून आपला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात.
बर बर. आपलं गाव कोणतं?
माझं, मी इथलं पुण्याचाच आहे रहिवासी.
बर बर. असेच या ठिकाणी अनेक जण सेवा घेण्यासाठी येत असतात. तर नोकरीची अपेक्षा न करता तरुणांनी उद्योगाकडे वळावं असं आवाहन आपण करू शकतो.
हो हो हो.
मराठी माणूस नोकरीचा पळत असतो मागं.
हो, नोकरीच्या मागं न लागता एक स्वतःचा व्यवसाय करावा हे यांच्याकडे बघून सर्वांनी शिकलं पाहिजे आणि यांचा आदर्श घेतला पाहिजे.
ओके ओके, धन्यवाद सर.
Thank you.
बरं, हे तुम्हाला कसं काय सुचलंय, हे व्यवसाय करायचं कसं काय सुचलं? नोकरी तुम्हाला पुण्यामध्ये माणूस नोकरीसाठी येतो, व्यवसायासाठी येत नाही. आणि निढळमधला माणूस तर पुण्यात ज्यावेळी येतो त्यावेळी पहिल्यांदा काय बघतो तर नोकरी पाहिजे.
नोकरी तर केली.
मग नोकरी पाहिजे, मग तुम्ही व्यवसायाकडे का वळला?
नाही, अगोदर सुरुवातीला केली नोकरी, पण नोकरीत काही रस नाही, एवढा इन्कमही नाही आणि प्रगतीही नाही. त्यामुळे व्यवसाय चालू करायचं डोक्यात आलं. व्यवसाय काय चालू करायचं तर जे काळानुसार गरजेचं आहे तो व्यवसाय केला पाहिजे. त्यानुसार युट्यूबला वगैरे बघून सगळी कामं शिकलो, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट काढली, लायसन काढली आणि मग व्यवसाय चालू केला. व्यवसाय काय एकदा मनापासून चालू केला की व्यवसाय व्यवसायचा आहे.
आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले की छोटस का असणार पण आपलं स्वतःचं राज्य राज्य पाहिजे, स्वराज्य पाहिजे, म्हणजे माझं राज्य पाहिजे, मी कुणाचा चाकर राहणार नाही, नोकर राहणार बरोबर आहे.
व्यवसाय पाहिजे. चाकर बरोबर आहे.
मग त्यांची महाराजांची प्रेरणा तुमच्या पाठीशी आहे.
जे काय करेल ते स्वतः हो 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 नक्कीच.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्या सर्व मराठी माणसाच्या डोळ्यासमोर आहे.
शिवाजी महाराजांचा आदर्श हो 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 नक्की.
आणि आपण जर बघितलं, तरुणांना काय सांगाल आज ज्यांना आता?
तरुणांना एवढं सांगायचं की नोकरी करा असं प्रत्येकाची इच्छा नसतेच की व्यवसाय करावा, पण होता होईल एवढा व्यवसाय केला पाहिजे. नोकरीत काही उपयोग नाहीये, म्हणजे तुम्ही दुसऱ्यांनाच पैसा कमवून देणार आहे, दुसऱ्यांनाच मोठं करणार आहे.
नोकरी केली तर मोठी नोकरी असली तर गोष्ट वेगळी आहे.
मोठी नोकरी असेल तर ठीक आहे, कुठलाही व्यवसाय करायला लाचलं नाही पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे.
ज्यांना जास्त पगाराची नोकरी आहे तेव्हा 50,000 पुढचे पगाराची नोकरी आहे. ज्यांना जास्त पगार आहे ती नोकरीची गोष्ट वेगळी आहे, परंतु कमी पगारात नोकरी करण्यापेक्षा हा छोटा मोठा स्वतःचा एक हक्काचा व्यवसाय.
काही व्यवसाय असो. व्यवसाय केलेला चांगला. हो.
तर हे आपण पाहत आहोत ते मॅडम, तुमचं नाव सांग राहिलं, सांगा, नाव सांगा.
काजल निर्मळ.
काजल निर्मळ आणि मनोज निर्मळ हे दोघं सपत्नी यांचे आपण पाहतो लॅपटॉप, झेरॉक्स मशीन, प्रिंटर हे सगळं काही आकुर्डीच्या रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे अगदी. तर कृपया आमच्या प्रेक्षकासाठी एकदा तुमचा फोन नंबर द्या मनोज सर.
फोन नंबर तो 8625081511.
86
250815.
8625081511 या नंबरवर मी विनंती करेन की जर आपल्याला काय पुण्यामध्ये काय लायसन्सची, पॅन कार्डची काय अडचण आली तर कृपया यांच्याशी यांच्याकडे जावं असं मी आवाहन करीत आहे. आणि आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.